नमस्कार. कालच्या पावसामुळे आपल्याला झाला उशीर बाजारमध्ये यायसाठी आणि आज बाजारमध्ये गर्दी प्रचंड आहे. पाहू शकता बाहेरच गाड्याच्या रांगा लागलेल्या आहे. म्हणजे याच्यावरून अंदाज असा येतो का भयानक गर्दी आहे आज बाजारमध्ये. तर आतमध्ये पाहू आपण आता काय काय आहे ते.
तुमचा व्हिडिओ नेहमी पाहत असतो मी.
असं का? बरं बरं.
चेहरा पाहिला की ओळखलं मी.
हां हां. काका नाव काय आपलं?
वसंत नारायण धुळधुळ.
बरं बरं. गाव सत्तरमा.
सत्रमा.
हां. जोडी आपली दाताला कशी आहे मग आता?
हाताला चांगली आहे एकदम.
दाताला आले का आता?
हो
बरं. कामा गिमाला?
कामाला चांगली आहे.
कामाला चांगले आहे. आणि काही मारते का असं बाई माणसाला लेकरायला? नाही मारत नाही का? काका किंमत काय सांगायची?
किंमत ही विकत घेतली आपण.
विकत घेतली का आता? हां, शेतीसाठी घेतली का? बरं बरं.
चांगली आहे ना?
हो चांगली आहे. किती म्हणजे केवढ्याला घेतली?
घेतली पा सत्तर.
पासष्टला घेतली का?
सत्तर.
सत्तर सत्तर. बरं बरं. शेतीसाठी घेतली तुम्ही नाही का घरी? बरं ठीक आहे मामा, अभिनंदन हो. ठीक आहे ठीक आहे.
नेहमी तुमचा व्हिडिओ पाहतो मी आवर्जून.
बरं बरं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पाहत जा, आपलं कसं कास्तकारासाठीच आहे सगळं नाही का? ठीक आहे, धन्यवाद. मामा राम राम.
राम राम राम.
कोणतं गाव मामा आपलं?
चिचपाड.
हो का? नाव काय म्हणले?
विकास धर्मा पवार.
बरं मामा, जोडी कसं काय आपली दाताला?
आलेले आहेत आता म्हणजे आले आहे.
हां झाले आहे का? कामाला कसे आहे मग?
चांगलं एकदम लावून.
बरं. हो ना हो ना. आणि काय किंमत सांगायची मग जोडीची?
सत्तर हजार कमी जास्त करू त्याच्यात.
सत्तर हजार किंमत सांगायला, कमी जास्त करता?
हा.
कामा किंमत खात्री?
खात्री.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
शहाण्णव नव्याण्णव चोवीस पंच्याहत्तर चौऱ्याण्णव.
शहाण्णव नव्याण्णव चोवीस पंच्याहत्तर चौऱ्याण्णव. ठीक आहे मामा, धन्यवाद.
हा
हां
हा.
हां आले ना आपण, आले आले. मग संतोष भाऊ किती आणले बैल आज?
सहा आणले.
सहा आणले होते का? एक विकला का? हे जोडी आहे का बघली?
हे एक जोडी आहे, ती जोडी आहे, ते एकटंच आहे.
ही जोडी काय किंमत आहे याची?
साठ पण आहे ना, साठ.
साठ का? कामा किंमत चांगली आहे?
चांगले आता या बैलांना भाजू अजून
हो. काय मारती गिरते का मग?
नाही मारत नाही सांगू.
बरं. हे गोरे पांढरे
ते बी कामाला चालू आहे, सहा हजार जाते.
सहा सात आत का? याची काय किंमत सांगायची? पासष्ट.
हो आलं तर
आणि त्या तांबड्याची काय सांगता किंमत? पस्तीस म्हणाले का? दाती?
आलं जाती.
बरं
त्याचे पस्तीस.
बरं, नंबर सांगून दे एकदा आपला.
शहाण्णव सत्तावन्न चौतीस सत्त्याण्णव ब्याण्णव सत्त्याण्णव ब्याण्णव
शहाण्णव सत्तावन्न चौतीस सत्ता सत्त्याण्णव ब्याण्णव. पाच बैल नाही का?
एक इकला.
बरं बरं. थांब ना मामा, काय म्हणतो, बैल गेले का? दादा राम राम. काय नाव म्हणले आपलं?
संजय जाधव.
अं, गाव कोणतं म्हणले? सातगिरी. जोडी आपली जाताला आली का मग? बरं, बैल कामाला चांगले आहे आणि काही मारती गिरती का? मोठे बैल आहे नाही का? किंमत दादा काय आहे बैलाची? पंच्याण्णव सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बरं, मोबाईल नंबर सांगून दादा एकदा. सत्तर त्र्याऐंशी सदुसष्ट अठरा पंधरा, गाव सातगिरी. पंच्याण्णव किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल नाही का? राम राम काका, काय नाव म्हणले आपलं?
प्रभू राठोड माणिकडो.
गा माणिक नाही का?
हम्म.
हे वासरं आपलेच आहे का?
हो.
कसं काय दाताले?
हे अवदात आहे, दोन दात आहे.
अवधा दोन दात.
हो.
कामाला शिकवले का?
हो, शिकून आता.
बरं, काय किंमत सांगायची याची?
याची सांगायलो बेचाळीस.
बेचाळीस हजार रुपये.
हम्म.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो हो.
आणि हे जोडी काका दाताला कशी आहे?
हे सहा दात, हे दाती आले.
सहा दात दाती आला.
हो.
कामा किंमत चांगली आहे का?
हो, पक्के कामाला.
बरं, यायची किंमत मग?
याची पंचावन्न सांगायलो भाऊ.
पंचावन्न सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो. हो हो.
एकदा नंबर सांगून द्या आपला.
एक्क्याण्णव
एक्याण्णव पंचेचाळीस पन्नास एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी.
पंचेचाळीस पन्नास एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी.
काय म्हणजे फोन आला तर व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल नाही का दोन्ही जोड्याचं?
हो हो.
बरं ठीक आहे.
काय गाडीला चालू
गाडी चालू आहेत ना?
नाही बा. बस त्या ढवळ्यालाच घ्या.
ते ते लालही चालू आहे का?
लाल नाही, त्या ढवळ्यालाच घ्या. हो, लाल बी जमते ते तसं घेतलं तरी काय.
हां हां, लावलं आहे ना गाडीला ते बी?
हो, लावलेला.
मग तिन्ही गाडीला चालू आहे का?
हो.
आणि जोडीची किंमत काय मग?
जोडीचे काय याचे आपण पंचावन्न सांगायला.
जोडीची पंचावन्न सांगायला नाही का?
हो हो, होईल होईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. आणि लालची
लालचे चोवीस सांगले.
चोवीस सांगायची, किम किमतीत कमी जास्त होऊन जाईल नाही का?
हो, व्यवहारात कमी जास्त होईल.
भाऊ एकदा मग नंबर सांगा तुमचा.
सत्तर त्र्याऐंशी चौतीस वीस पंचावन्न.
सत्तर त्र्याऐंशी चौतीस वीस पंचावन्न.
चौतीस वीस पंचावन्न. हो, ठीक आहे.
बरं ठीक आहे.
आपले सहा तीनच आत.
हं? राम राम दादा, जोडी आहे का आपली? हा का? दादा काय नाव म्हणले आपलं? जोडी आपली अं, म्हणजे कामाला कसं काय मग?
एकदा एकदा एकदा.
कामाला चांगली आहे, मारत गिरत नाही?
हो हो. नाही मारत नाही.
किंमत एक लाख दहा हजार.
हो.
व्यवहारात आल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
हो, कमी जास्त होऊन जाईल.
बरं, नंबर सांगून दे एकदा मोबाईल नंबर.
हां, नंबर तीन आहे बेटा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ एकोणसाठ एकोणनव्वद.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ एकोणसाठ एकोणनव्वद. बरं ठीक आहे मग दादा, धन्यवाद. हा. राम राम मामा.
राम राम.
काय नाव दादा आपलं?
राम संजय गोविंद चव्हाण, बानशी.
गाव? गाव बांसी नाही का?
हम्म.
अं, जोडी दाताला आलेली आहे?
हम्म?
दाती आली आहे जोडी?
हो, जाती आलेला आहे.
बरं, कामाला कशी आहे मग?
कामाला टकाटक आहे, कोणतंही काम लावा त्याला.
कामाची पूर्ण गॅरंटी?
अगर पूर्ण गॅरंटी.
आणि काही मारते का लेकराला बायाला?
नाही नाही नाही, काही नाही.
कामाची न मारण्याची पूर्ण गॅरंटी.
हो, पूर्ण गॅरंटी.
बरं दादा, किंमत काय सांगायची जोडीची?
एक लाख दहा हजार रुपये सांगितले त्यांनी.
एक लाख दहा हजार किंमत सांगायची. व्यवहारात आल्यात काही कमी जास्त होऊन जाईल.
हो, होऊन जाईल.
बरं दादा, नंबर सांगून दे एकदा आपला न- मोबाईल नंबर.
हम्म. शहात्तर सहासष्ट एकोणसत्तर चौऱ्याहत्तर झिरो नऊ.
पुन्हा एकदा सांगा.
हां, शहात्तर सहासष्ट एकोणसत्तर चौऱ्याहत्तर झिरो नऊ.
नंबर काय म्हणले? शहात्तर सहासष्ट एकोणसत्तर चौऱ्याहत्तर झिरो नऊ. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा. मामा राम राम.
राम राम.
नाव मामा आपलं काय?
मांगीलाल जाधव, काठेडा.
काटखेडा नाही का? मग जोडी आपली दाताला कशी आहे? चार चार दात दोन्ही बी. कामाला?
एक नंबर.
कामाला चांगली आहे. मग अं, काय किंमत काय सांगायची जोडीची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल समोरासमोर आलं तर. एकदा नंबर सांगून द्या मामा.
नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी पंचेचाळीस बत्तीस.
नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी पंचेचाळीस बत्तीस. ठीक आहे मामा, धन्यवाद. हा.
हो का? बरं बरं. मामाचे आहेत का? मामा नाव काय आपलं? बरं, गाव कोणतं आहे? वरंधोई नाही का? जोडी दाती आली का आपली?
हो, दाती आली.
का कामाला कसं काय?
हुबावली ना कामाला तो हुबाटे हा ना हुबाटे, त्याची काय टेन्शन नाही.
का कामाला चांगली आहे?
कामाला चांगल्या.
बरं, काय किंमत काय सांगायची?
एक लाख दस हजार.
एक लाख दहा हजार.
हो, त्याच्यात पण कमी जास्त करून टाकू आपण.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. मग नंबर?
मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव चोवीस पंच्याहत्तर चौऱ्याण्णव.
शहाण्णव नव्याण्णव चोवीस पंच्याहत्तर चौऱ्याण्णव. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
स्वप्नील दादा, जे पण येईल त्याला नाराज नाही करायचे आहे आपल्याला.
हो हो ना हो ना हो. ठीक आहे दादा. बापू राम राम. गाव कोणतं आपलं? गाव कोणतं म्हणलं?
काटकडा रंगराव नारायण जाधव.
नाव काय म्हणलं? बरं, गोरे दाती कसे आहे ते?
दाखले आली
आले का कामा गिमाला?
एक नंबर.
मारते का?
नाही मार.
बरं, जोडीची किंमत काय होईल मग?
साठ हजार.
साठ हजार किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा,
बरं, नंबर सांगा एकदा मोबाईल नंबर.
नंबर देऊन तुमच्याला.
सत्याहत्तर शहाण्णव एकतीस त्रेसष्ट अठरा.
सत्याहत्तर शहाण्णव एकतीस त्रेसष्ट अठरा. बरं, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल ना?
हा हा, ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे बापू, धन्यवाद. हा. जर्सी गोरे आहे मित्रांनो, कामाचे खात्री देते. दादा नाव काय म्हणलं आपलं?
सुरेश राठोड,
गाव सावंगी.
गाव सांगली.
सावंगी नाही का? गाय मग किती वेळ येतात?
पहिलं
पहिलं नाही का? किती दिवस गेले तसं द्यायला?
आठवडाभर.
एक आठवडा गेला नाही का?
हो, गिरजा.
गिर जातीची. बरं, काय किंमत सांगायची?
चाळीस.
चाळीस. काही अशी मारते गिरते का? हात घेत घातला का असं तर?
नाही नाही, काहीच करत नाही.
शांत आहे नाही का?
हो हो,
चाळीस किंमत सांगायची. समोरासमोर आला व्यवहारात तर काही थोडंफार क कमी जास्त होईल.
होईल कमी जास्त. हो.
नंबर सांगून द्यायचा एकदा.
पंच्याण्णव एकोणऐंशी सत्तर एकोणवीस शहाण्णव.
पंच्याण्णव एकोणऐंशी सत्तर एकोणवीस शहाण्णव. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
तुम्ही युट्यूब सुरू केलं का?
हो ना दादा.
काका राम राम.
राम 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 राम.
काय नाव म्हणले आपलं?
अं, बाळू बाळू अरविंद राठोड.
बरं, गाव दहीवड.
गाव ते.
जोडी आपली दाताला कशी आहे?
दोन दोन जण.
दोन दोन दात. कामा गिमाला?
एक नंबर.
कामाला चांगली चालते.
हो.
आणि मग काही मारते गिरते का लेकरायला बायाला?
नाही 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 नाही, काहीच नाही.
जोडीची?
लेकराला नाही, बायाला नाही, कशालाच नाही. कोणी बारीक लेकरू धरू द्या.
बरं बरं. मग किंमत काय सांगायची मग जोडीची?
किंमत सांगायला याची एक लाख.
एक लाख रुपये.
हो.
समोरासमोर आले तर काही होईल कमी जास्त?
हो, समोरासमोर आले तर कमी जास्त होईल.
बरं, नंबर द्या ना आपला मोबाईल नंबर.
हो, नंबर द्या.
त्र्याण्णव पंचवीस सतरा बहात्तर पस्तीस.
त्र्याण्णव पंचवीस सतरा बहात्तर पस्तीस. ठीक आहे काका, धन्यवाद. हा.
हो.
आज बाजारमध्ये गर्दी भयानक आहे, कारण पेरण्या जवळ आल्या, त्या कारणानं गर्दी साहजिकच आहे. सचिन भाऊ, कोणती यायचं दोहीचं का आपण? हे कसे दाती कसे दाती आवगे.
हो गेला तुम्ही
कामाला कसे आहे?
चालूच काम.
कामाला चांगले आहे. काही मारते गिरते लेकराला?
नाही नाही.
मग या जोडीची किंमत काय होती?
नव्वद नव्वद हजार.
हां, नव्वद सांगायची किंमत नाही का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. आणि दादा हे जोडी
नव्वद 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 नव्वद
हा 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 बरोबर बरोबर बरोबर.
दाती कसे आहे?
सहा सहा.
सहा सहा.
सहा सहा. कामा किंवाला कामाला लावून देता.
पक्के कामाला लावून देऊ. पक्के कामाला सगळी गॅरंटी.
आणि काही मारते का लेकरा गिरा? सगळी गॅरंटी. किंमत दोघांची नव्वद नव्वद सांगायची नाही का?
नव्वद नव्वद.
कामाची न मारण्याची पूर्ण खात्री.
कमी जादा होईल.
सगळी गॅरंटी.
बरं, नंबर सांगून दे एकदा आपला.
शहात्तर सहासष्ट अकरा एक्केचाळीस अठ्ठ्याण्णव.
शहात्तर सहासष्ट अकरा एकेचाळीस अठ्ठ्याण्णव. ठीक आहे दादा.
अरे अक्रम भाई का नंबर डाला ग्रुप में, तुम करा क्या?
हां,
हाँ? फोटो.
ओढ हे
सांग रे.
कशा आहे बैल? दाती कशा आहे?
दादी काय म्हणून देऊ का?
सहा सात आती का? सहा सात आत आहे.
सहा दात का?
सहा सात आते
कामाला चालते का?
हा का?
एक नंबर लावून पहा म्हणा उभाट्या.
मारत नाही का? बरं, काय किंमत सांगायची?
नव्वद नव्वद.
नव्वद हजार.
बरं, ठीक आहे. नंबर पाठ आहे का? सांग नंबर.
नंबर सांग.
शहात्तर सहासष्ट.
मोबाईल नंबर. स शाळेत जातं का तू?
बराबर सांग.
शाळेत शाळेत लहान आहे का?
हा, शाळेत नाही, प्रवेशच केलं नाही.
किती वर्षाचा आहे ते? पाच वर्षाचा आहे का?
ए, नाम का?
अरे नाम का तार?
नाम करी रे?
गौरव का?
गौरव.
बाबार नाव?
अमोल राठोड.
अमोल.
ठीक सर. तर आपल्या गावची जोडी आहे मित्रांनो. च- दादा, नाव सांग तुझं. अण्णा.
म्हणाव का?
हां, हे दादा घाटोडीचं आहे नाही का? जोडी जाती आली का आपली?
हो दादा.
कामाला कसे आहे?
आम्हाला काय फास्ट का म्हणा, लावून देतो.
कामाला कोणतेही चालते नाही का?
हो, कोण्या नाही ना, लावून देतो म्हणा.
काही बसत नाही, काही नाही. आणि मारते का लेकराला बाहेर?
नाही ना, हे आपल्या लेकरं हे घेऊन जातो.
हां, म्हणजे कामाची न मारण्याची पूर्ण खात फुल गॅरंटी.
फुल फुल गॅरंटी द्या, लावून देतो म्हणा.
हां, मोठे बैल आहे धामण्या रंगामध्ये. कामाची न मारण्याची पूर्ण खात्री. कामासाठी बैल चांगले आहे. स्वतः पाहू नका, कारण गावचेच जोडी आहे ते. जा, किंमत काय सांगायची जोडी?
एकाशी चांगली आपण.
एक ऐंशी किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल. बरं, नंबर सांगून दे एकदा.
म्हणजे नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ ब्याण्णव अठरा पासष्ट.
त्र्याण्णव झिरो नऊ ब्याण्णव अठरा पासष्ट. ठीक आहे दादा, धन्यवाद. हां.